N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. गटारी तुंबल्या, पाईप गळतोय, अपघात आणि डासांचा त्रास गरीब नवाज कॉलनीच्या नागरिकांच्या नशिबी. नंदुरबार जिल्ह्यात उत्साह, चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषदेच्या उमेदवारीची घोषणा होताच जल्लोष. shahada येथे एक ते पाच एप्रिल दरम्यान शिवमहापुराण कथा, लाखो भाविकांच्या उपस्थितीची अपेक्षा. राज्यात कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचे आंदोलन, नंदुरबार व शहाद्यात तहसीलदारांना निवेदन. कारमधून सुरू असलेल्या दारू तस्करीवर एलसीबीची कारवाई, लाखोंचा माल जप्त, दोघे अटकेत. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील मदिना नगर व गॅस गोडाऊन रोडवरील उघड्या पाईपमुळे नागरिकांना वाहतुकीसह आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या पाईपद्वारे गरीब नवाज कॉलनीला पाणी पुरवठा केला जातो, मात्र तो रस्त्याच्या पृष्ठभागापेक्षा दहा ते बारा इंच उंच असल्याने अनेक वेळा अपघात घडले आहेत. पाईप गळतीमुळे रस्त्यावर सतत पाणी साचत असून त्यामुळे दुचाकीस्वार घसरून पडण्याची घटना वारंवार होत आहेत. याशिवाय परिसरातील गटारी तुंबल्याने पाण्याचा निचरा होत नाही, परिणामी डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. एका वळणाजवळ गटार अधिक रुंद असल्याने त्यात दुचाकीस्वार पडण्याच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. रहिवाशांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून उघड्या पाईपच्या सुरक्षित व्यवस्थापनासह गटारींची स्वच्छता व दुरुस्ती करण्याचे आवाहन केले आहे. तसेच धोका निर्माण करणाऱ्या वळणाजवळ सुरक्षेसाठी आवश्यक उपाय करण्याचीही विनंती केली आहे. नगर परिषद प्रशासनाने नागरिकांच्या मागण्यांची त्वरित दखल घेऊन समस्या सोडवावी अशी स्थानिकांची मागणी आहे. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्ह्यातील लोकप्रिय नेते चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेच्या उमेदवारीची संधी मिळाल्याने shahada शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करताच समर्थकांनी जल्लोष केला. shahada शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. फटाके फोडून, पेढे वाटून आणि जयघोष करीत शिवसैनिकांनी उत्साह व्यक्त केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष जहीर शेख, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, राजेंद्र गायकवाड, यशवंत चौधरी यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंदुरबार जिल्हासाठी फार आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने आज चंद्रकांत रघुवंशी यांना न्याय मिळाला. दिलेला शब्द एकनाथजी साहेब शिंदे साहेबांनी पूर्ण केला आणि नंदुरबार जिल्ह्याला न्याय दिला. चंदूभैयाच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचा बराचसा विकास झालेला आहे. shahada शहराचा विकास त्यांच्या माध्यमाने आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी भैया साहेबांना आमदारकी देऊन सर्व समाजातील ज्याप्रमाणे शिवाजी महाराज वागत होते, बारा बलुतेदारांना अठरा पगड जातींना एकत्र घेऊन चालत होते, आज त्याची आठवण झालेली आहे. आणि चंद्रकांतजी रघुवंशी आमदार झाले म्हणजे आम्ही स्वतः आमदार झालो, या शहराच्या या नंदुरबारच्या प्रत्येक नागरिक आमदार झालं असं आम्हाला मनाला वाटतं. या क्षणी मी एवढंच बोलेन. जय maharashtra.
या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो, त्यांचा विकास ज्या त्याने व्हायला पाहिजे तर ते झालेलं नाही आहे. पण आपण आज म्हणजे आनंद व्यक्त करतोय आम्ही का या अगोदरच धडगाव मतदारसंघातून आदरणीय आमशा पाडवी यांच्या माध्यमातून विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि या उपर आता विधान परिषदेमध्ये आदरणीय चंदूभाई यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्हाला निश्चितच अभिमान झालेला आहे, आम्हाला गर्व आहे.
Bureau report, N D T news. Mohida शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे एक ते पाच एप्रिल दरम्यान शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. मध्य प्रदेशातील सिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा यांचे कथानिरूपण होणार असून या काळात आठ ते दहा लाख भाविकांच्या उपस्थितीची अपेक्षा आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी चारही दिशांना वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पुरेशा पाण्याचीही सोय करण्यात आली आहे. महाकथेचे दररोज दुपारी एक ते चार या वेळेत कथानिरूपण होणार असून पाच एप्रिल रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत समारोप होईल. महाकथेच्या यशस्वी आयोजनासाठी विविध समित्या स्थापन करण्यात आल्या असून आरोग्य, अग्निशमन, मदत कार्य आणि स्वच्छता पथकांचीही तजवीज आहे. मुक्कामी असणाऱ्या भाविकांसाठी दररोज सकाळी व सायंकाळी महाप्रसाद वाटप होणार आहे.
संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील सर्व माता भगिनी बंधू उत्साहित आहेत, कारण अनेक वर्षापासून या कथेची मागणी होत होती, परंतु नंदुरबार जिल्ह्यात अजून अशी कथा झालेली नव्हती. म्हणून ही कथा होते, म्हणून त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भाविक येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही आयोजक समितीच्या वतीने मोहिदा शिवारामध्ये शंभर एकरमध्ये आम्ही त्या ठिकाणी कथेचं सभामंडप आम्ही त्या ठिकाणी उभारतोय. पार्किंगसाठी देखील आम्ही dondaicha, shirpur कडून, धुळ्याकडून येणाऱ्या लोकांना त्याच परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था, तिथून येण्याचा मार्ग वेगळा आणि जे लोक मध्य प्रदेश आणि mhasavad या दिशेने येतील त्यांना त्या भागामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि तिथून येणारा मार्ग सभामंडपावर तो वेगळा. आणि जे तळोदा आणि गुजरात आणि नंदुरबार इथून जे येणारे भाविक असतील त्यांच्यासाठी त्या भागात पार्किंगची व्यवस्था वेगळी आणि येण्याचा मार्ग वेगळा कथा मंडपापर्यंत, अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी लावलेली आहे, जेणेकरून त्या ठिकाणी गर्दी होणार नाही, ट्रॅफिक जाम होणार नाही आणि सभामंडपावर पोहोचताना भाविकांना कुठली अडचण येणार नाही. असे चार मार्ग, चार पार्किंग आणि चार मार्ग सभामंडपापर्यंत येण्याचे आम्ही त्या ठिकाणी केलेले. त्या त्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था, त्या टायमाला कडक उन्हाळा असेल म्हणून पाण्याची व्यवस्था देखील आपण त्या त्या भागामध्ये व्यवस्था करतोय. आणि मोकळं असं मोठं मैदान त्या ठिकाणी शा आम्हाला मोहिदामध्ये मिळालेलं आहे आणि त्या मैदानामध्ये जे काय सभामंडप असेल तिथं पूर्व पश्चिम असं असल्याने हवा देखील खेळती राहणार आहे. शक्य झालं तर आम्ही त्या ठिकाणी काय फॉगर बसवता येतील हे पण आम्ही व्यवस्था करणार आहे उन्हाळ्याच्या दृष्टीने. तर अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आयोजन समितीमार्फत करण्यात येते. ज्याही भाविकांना रोखीच्या स्वरूपाने किंवा अन्नदानाच्या स्वरूपाने काही दान करायचं असेल त्या सर्व भाविकांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण अन्नदान असेल किंवा रोखीचं काही दान असेल तर ते आपण कृषी भवन shahada dondaicha रोडला या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आयोजन समितीने कार्यालय उघडलेलं आहे, त्या ठिकाणी येऊन आपण ते दान करायचं आहे. आपण व्यक्तीचा कुठलाही भाविक त्या ठिकाणी कुठलंही दान, पाणी असो, शीतपेय असो, फ्रूट असो किंवा भोजन असो किंवा महाप्रसाद असो, व्यक्तीचा कोणी त्या ठिकाणी स्टॉल लावणार नाही, जेणेकरून त्या ठिकाणी एखादी अप्रिय घटना घडेल. कारण कुठल्याही भाविकाला असं दान करताना काही मर्यादा आहेत, दोन हजार, पाच हजार, दहा हजार लोकांसाठी करतील, पण ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक असल्या कारणाने त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होऊ शकतो, म्हणून ते आम्ही टाळतोय त्या ठिकाणी.
Bureau report, N D T news. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ सतरा मार्च रोजी राज्यभर आंदोलन करण्यात आले. याचाच भाग म्हणून नंदुरबार आणि shahada येथे शिक्षकांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत तहसीलदारांना निवेदन दिले. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी वारंवार आश्वासने दिली तरीही शिक्षकांच्या मागण्यांवर निर्णय होत नसल्याने maharashtra राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने हे आंदोलन पुकारले. मागण्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे, अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी टप्पा वाढ, I T शिक्षकांचे समायोजन आणि प्रलंबित वाढीव पदांचे समायोजन यासह अन्य मागण्यांचा समावेश आहे. यावेळी अनेक शिक्षक उपस्थित होते. Bureau report, N D T news.
धुळ्यात एलसीबीने कारवाई करत परराज्यातून होणारी विदेशी दारू तस्करी रोखली. या प्रकरणात गुजरातमधील भाविन कुमार पटेल वय एकतीस आणि प्रतीक पटेल वय तीस यांना अटक करण्यात आली. एलसीबीच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचून ही कार अडवली. चौकशीत संशयितांनी उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर वाहनाची तपासणी करण्यात आली. त्यात विविध ब्रँडचे विस्की, बियर आणि वोडकासह एकूण सहा लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही दारू मालेगावहून नवापूरकडे नेत असताना ही कारवाई झाली. पुढील तपास मोहाडी पोलीस करत आहे. Bureau report, N D T news.